एखादी कार्यकर्ता गेला भेटला म्हणजे ती काय युतीच्या संदर्भातली बोलणी असं होत नाही. आम्ही आमचं स्वतंत्र पक्षाच्या कार्ड कमिटीमध्ये निर्णय घेतलाय की आम्ही स्वतंत्र या ठिकाणी लढणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आम्ही मावळ तालुक्याच्या निवडणुकीत कुठली युती करणार नाही. मागच्या वेळेस आमदारांनी देखील सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर की आम्ही युती करून चूक केली, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. या त्यांच्या वक्तव्याचा मी त्यांना आठवण करून देतो. तालुक्यात भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, आर पी आयच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी मावळ तालुक्यात भारतीय जनता पक्ष युती कुठल्याही पद्धतीची युती करणार नाही. आमचा युतीचा या संदर्भातला त्या ठिकाणी बैठकीत निर्णय झालेला असून आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्र भाजप, शिवसेना शिंदे गट आणि आर पी आय त्या ठिकाणी लढणार आहोत.
परिषदेदरम्यान सांगितलं, नावं जाहीर करण्यापूर्वी त्यांनी सांगितलं की भाजपकडून आम्हाला प्रस्ताव आलेला आहे युती करण्याचा, तर त्याबाबत चर्चा होती आहे, त्यासाठी नावं जाहीर केली जात नाहीयेत. नेमका हा युतीचा प्रस्ताव त्यांना दिला गेला की काय?
अजिबात कुठलाही प्रस्ताव दिलेला नाही. या संदर्भात कुठंतरी एखादी कार्यकर्ता गेला भेटला म्हणजे ती काय युतीच्या संदर्भातली बोलणी असं होत नाही. आम्ही आमचं स्वतंत्र पक्षाच्या कार्ड कमिटीमध्ये निर्णय घेतलाय की आम्ही स्वतंत्र या ठिकाणी लढणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आम्ही मावळ तालुक्याच्या निवडणुकीत कुठली युती करणार नाही. मागच्या वेळेस आमदारांनी देखील सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर की आम्ही युती करून चूक केली, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. या त्यांच्या वक्तव्याचा मी त्यांना आठवण करून देतो. स्पष्ट आमची भूमिका केलेली आहे. आता त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. आमच्या अध्यक्षांनी आम्ही काल रात्री आमची स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. आत्तापर्यंत आम्ही मावळ तालुक्याच्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटात मेघाताई प्रशांतदादा भागवत, त्याचबरोबर इंदोरी पंचायत समिती गणामध्ये श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे आणि वराळे पंचायत समिती गणामध्ये त्या ठिकाणी आम्ही रवी निवृत्तीभाऊ शेटे या जिल्हा परिषद गटातले तिन्ही उमेदवार गणातले आणि गटातले आमचे अंतिम झालेले असून चांदखेड पंचायत समिती गणामध्ये सभापती पदाच्या आमच्या उमेदवार सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले, त्याचबरोबर उर्शे पंचायत समिती गणामध्ये बाळासाहेब नथू पारखी यांची उमेदवारी त्या ठिकाणी केलेली असून काले पंचायत समिती गणामध्ये सीमाताई मुकुंदराव ठाकर आणि कार्ला पंचायत समिती गणामध्ये रंजनाताई सुरेश गायकवाड यांच्या उमेदवाऱ्या आम्ही जाहीर केलेल्या आहेत. आता आम्ही उद्यापर्यंत उरलेले जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद गटाचे आणि पंचायत समिती गणाचे ते उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि परवा सकाळी पंधराच्या पंधरा युतीच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल वडगावला निवडणूक कचेरीमध्ये जाऊन करणार आहोत. युतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला टाकवे पंचायत समिती गणामध्ये अश्विनीताई सोमनाथ कोंडे आसवले या आसवले त्यांचं माहेरचं आडनाव आहे आणि सोमनाथ कोंडेच्या त्या पत्नी असून ती जागा आम्ही शिवसेना शिंदे गटाला दिलेली आहे. आणि आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्याबरोबर खडकाळा पंचायत समिती गणातील एस सी पुरुष या जागेच्या संदर्भात बोलणी चालू आहेत, ती देखील आमची उद्यापर्यंत निर्णय होईल. या दोन जागा युतीमध्ये आम्ही शिवसेना शिंदे गट आणि आर पी आयला देत असून उर्वरित तेरा जागा ह्या आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढवणार आहोत, असा पद्धतीचा विषय आहे. जाहीर करू.
राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं, मात्र आता जे आहे तुम्ही कालच भाजपमध्ये प्रवेश केलेला, काय नेमकी नाराजी होती, काय सांगा?
नाराजगी म्हणण्यापेक्षा माझं विजन होतं जिल्हा परिषद लढणे आणि वेळोवेळी पक्षापुढे आपण या गोष्टी सादर करत असताना पक्ष पण आपल्याला आश्वस्त करत होता आणि पक्षाच्या आश्वस्तामुळं आज आपण तीन चार वर्ष काम करतोय समाजामध्ये, प्रत्येक तळागाळामध्ये पोहोचण्याचं काम केलंय आणि या ठिकाणी आपली भूमिका मांडताना आपण जिल्हा परिषदच लढवायची या भूमिकेवर मी ठाम असल्यामुळे हा मला निर्णय घेतला.
पक्षाने दुसऱ्या कोणालाही उमेदवारी जाहीर न करायसाठी तुम्ही प्रवेश केला भाजपमध्ये.
आता काही गोष्टी या चर्चा झालेल्या होत्या, यासाठी तीन चार वेळा आम्ही सर्वजण बसलो होतो एकत्र, त्यातून निर्णयावर त्या गोष्टीवर येत नसल्यामुळेच हा निर्णय घ्यावा लागला ना.
पक्षाकडून सन्मानजनक वागणूक भेटत नव्हती का टिकल्याबाबत?
नाही, असं काही विषय नाहीये. आज मी कालपर्यंत तिथं होतो, आज एकत्र काम केले आणि उगीच काहीतरी चुकीचं बोलणं हे मला देखील पटत नाही. कोणी माझ्याबद्दल काही टीका केली तर मला त्याचं काही दुःख नाहीये. आज समाजात काम करत असताना प्रत्येकाला काहीतरी आपला ठसा कामाच्या निमित्ताने उठवायचा असतो आणि आपण काम करत असताना आपण समाजाचं एक देणं लागतो, काहीतरी निमित्त नको, आपल्याला कामातून पुढे जायचं. समाजासाठी काम करताना काहीतरी पद अपेक्षित असतं, तर आपण इथं त्या पद्धतीने मी उतरलो.
पक्षाचा राजीनामा देताना तुम्ही पत्रात असं म्हटलंय की आयात उमेदवार काँग्रेसचा, त्याला संधी दिली जाते म्हणून मी राजीनामा देतोय.
हे तर ठाम होतं ना. आज नातेवाईकाच्या राजकारणामुळे त्या गोष्टी समाज समाजाला माहिती आहे, ह्याच्यात वेगळं असं काय खरी घटका आपला सर्व पत्रकारांना देखील या गोष्टीची जाणीव आहे की त्या ठिकाणी ह्या चर्चेमध्ये एकच निष्कर्ष होता की तिथं उमेदवारी मी प्रशांतला किंवा मेघाला देऊ शकत नाही, तिथं आम्हाला त्या कुटुंबाला द्यावी लागणार आहे. आज मी राष्ट्रवादीचं काम करत असताना आज त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून पहिला अधिकार माझा होता. आज आपण पाहिले असेल, आज इतक्या दिवस गणपतीपर्यंत सर्व समाजात गणपतीमध्ये सर्व मंडळांना गावोगावी भेटी देत असताना आपण गणपती काँग्रेस आईच्या चिन्हावर प्रत्येक घरात पोहोचला. त्याच्यामुळे आजपर्यंत राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून त्या घरात कोण काम करत होतं? केवळ प्रशांत भागवत, मेघा भागवत ह्याच दोघं कुटुंब घरातील आणि सर्व पक्षातील लोक त्या गोष्टीला ठाम होती आणि पक्षातला अधिकृत चेहरा म्हणून मी त्या ठिकाणी काम करत होतो, त्यामुळे माझा राईट हा पहिला होता.
प्रशांत भागवतला मानणारा मोठा वर्ग आहे इंदोरी किंवा त्या भागामध्ये. आज तुमचा अधिकृत प्रवेश झाला, यानंतर काही तुमच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे?
आज म्हणजे आज हा कठोर निर्णय घेत असताना काही गोष्टींच्या चर्चा करूनच निर्णय घेतो ना माणूस, आणि प्रवेश घेत असताना कार्यकर्त्यांची भावना एकच होती की तुम्ही दादा ताईंनी एवढं आज घर घर सगळ्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम केले, समाजाची सेवा केली, मग तुम्ही दुसऱ्यांसाठी ऍडजस्टमेंट का करता?
प्रवेश.
तुमचा जो क्लेम आहे त्या क्लेमवरच तुम्ही ठाम राहिलं पाहिजे आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हा निर्धार आम्हाला लोकांनी दिलाय, माता भगिनींनी दिलाय, त्यामुळे मी या निर्णयावर ठाम आहे.